तर तेल टाकल्यानंतर पण एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मी ज्याप्रमाणे बनवलं त्याचप्रमाणे इथे असं चटपटीत गाजर आणि मिरचीचं लोणचं बनवून बघा. ताटाची शोभा आणि जिभेची चव वाढवणारी हे लोणचं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बनवणार ना असं गाजर आणि मिरचीचं असं मस्त टेस्टी लोणचं, ह्याला काही फारसं तेल पण लागत नाही. हे लोणचं तुम्ही पराठ्यासोबत, चपातीसोबत, आमटी भात, वरण भात याच्यासोबत खाऊ शकता. खूप टेस्टी म्हणजे खूप टेस्टी लागतं. मसाल्यामध्ये काय काय घ्यायचं हे मी तुम्हाला इथे दाखवते. इथे मी 1 चमचा भरून जिरे घेतलेले, त्यानंतर इथे 1 चमचा भरून बडीशोप घेतलेली आहे आणि इथे 1 चमच्याला थोडीशी जास्त इथे मोहरी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मोहरीची डाळ असेल तरी चालेल. एक 15 एक मेथीदाणे घेतलेले, तुम्ही बघू शकता. असे आपले हे सर्व मसाला घेतलेला आहे आपण. इथे मी एवढेच कोरडे मसाले घेतलेले. सर्वात आधी आपण हे थोडेसे हलकेसे इथे भाजून घेणार आहोत. आता आपण गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवलेला आहे. आता आपल्याला जे मसाले घेतले ना, हे हलकेसे इथे थोडेसेच भाजून घ्यायचे, ह्याला फार करपवायचे नाही आपल्याला. इथे एकच मिनटं झाल्यानंतर इथे मी गॅस बंद करून टाकलेला आहे आणि पॅन गरमच आहे. त्या पॅनमध्येच आपल्याला अजून 1 मिनटं हे छान भाजून घ्यायचे. जास्त भाजले की मसाला आपला इथे कडवट होतं, त्याच्यामुळे आपल्या लोणच्याची पण चव बिघडते. म्हणून आता इथे झालेलं आहे, आता आपण हे काढून घेऊया. थंड झाले की याला मिक्सरला फिरून घेणार आहोत. जास्त बारीक पण करायचे नाही, जास्त जाड पण ठेवायचे नाही. आरडभरडं इथे मिक्सरला फिरून घेणार आहे मी. इथे जास्त बारीक पण केलेल्या नाही आणि जास्त जाड पण नाही, असं आरडाभरडा इथे मी मिक्सरला फिरून घेतलेला आहे. याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा. बाहेरचा मसाला विकत आणण्यापेक्षा घरी मसाला बनवून तयार करून लोणचं करा, अतिशय टेस्टी होतं. इथे आपण गाजर, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. पण अशी हिरवी मिरची घ्यायची, त्याचं देठ काढून घ्यायचं, त्यानंतर इथे पण अशी कट करून घ्यायची. अशी आपल्याला ज्याप्रमाणे साईज हवी त्याचप्रमाणे इथे अशी कट करून घ्यायची. हे बघा, ह्याच्यामध्ये ज्या बिया असतात त्या आपण इथे अशा काढून घ्यायच्या, पूर्ण बिया काढून घ्यायच्या. हे बघा, गाजर पण इथे मी असंच कट करून घेतलेलं आहे. इथे आपण गाजर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याची सालं काढून घेतलेली आणि त्याला पूर्ण कॉटनच्या कपड्याने एकदम मिरची आणि गाजर कोरडं करून घेतलेले आहे की त्याच्यामध्ये एकही पाण्याचा थेंब राहता कामा नये. पूर्ण कोरडं झाल्यानंतरच इथे मी गाजराचे आणि मिरचीचे सेम तुकडे करून घ्यायचे आपल्याला कट करून. इथे मी सगळ्यात आधी काय केलेले, मोठे 3 चमचे भरून इथे तेल गरम करायला ठेवलेले आणि तेल इथे आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर 1 चमचा भरून इथे आपण मोहरी टाकून घेतलेली आहे आणि तेल थंड व्हायला आपण बाजूला ठेवून देऊया. आपल्याला तेल इतपत गरम करायचं आहे की आपली जी मोहरी त्यात टाकलेली आपण ती करपता कामा नये, इतपतच आपल्याला तेल हे गरम करून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं, एक मोठा इथे वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जे गाजर चिरून घेतलं होतं ते पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सर्वात आधी इथे मी 1 चमचा भरून इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. अजून अर्धा चमचा भरून इथे ब्लॅक सॉल्ट टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा भरून इथे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला इथे किती तिखट हवं त्यानुसार इथे तुम्ही तिखट टाकू शकता. ऑलरेडी आपण इथे हिरवी मिरची पण वापरलेली आहे, त्यानुसार इथे तिखट यूज करायचं. 1 चमचा भरून इथे हळद टाकून घेतलेली आहे. तो मसाला आपण बनवून घेतला होता, मी तुम्हाला दाखवला, तोच मसाला इथे मी यूज केलेला आहे. बाहेरचा मसाला इथे यूज केला नाही, जो घरी बनवला तोच मसाला इथे टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण जेवढे मसाले टाकलेले ते पूर्ण आपले हे गाजर मिरची ह्याला छान लावून घ्यायची आपल्याला. इथे मी हाताने छान मसाला या गाजराला आणि मिरचीला लावून घेतलेला आहे. याच्यामध्ये 1 चमचा कलोंजी टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर इथे मी 2 चमचे इथे गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो पण इथे टाकला. तुमच्याकडे जर पावडर असेल ती पण इथे तुम्ही यूज करू शकता. आणि इथे मी अर्धा लिंबाचा रस टाकून घेते, तो पण आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे की आपलं लोणचं अधिक चटपटीत छान होतं. जर तुमच्याकडे विनेगर असेल तर तुम्ही विनेगर पण टाकू शकता 1 चमचा भरून. आता हे सर्व टाकून झाल्यानंतर पुन्हा आपण एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे की गूळ, कलंजी, जे जे साहित्य आता आपण इथे टाकलेलं आहे, लिंबाचा रस, हे पूर्ण याला सर्व लागले गेलं पाहिजे. तेल पूर्णपणे थंड झालेले, आता आपण याच्यामध्ये हे टाकून घेऊया.
तर तेल टाकल्यानंतर पण एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण आपल्या मसाला हे सर्व त्या तेलामध्ये छान मुरले गेलं पाहिजे. तेलामध्ये आपलं हे छान मसाला मिक्स करून घेतलेला आहे. हे दिसायला जेवढं छान दिसतंय ना तेवढंच ते खायला पण खूप टेस्टी आहे. इथे आपलं लोणचं पूर्ण इथे तयार झालेलं आहे. जसं जसं आपलं हे लोणचं चांगलं तेलामध्ये मुरेल तसंच गाजराला पण पाणी छान सुटेल. इथे एक काचेची बरणी घेतलेली, त्याला स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली की त्याच्यामध्ये एकही पाण्याचा थेंब राहता कामा नये. त्याच्यामध्ये आता आपण हे लोणचं इथे भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल लोणच्याची तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. चमचा भरून तेल शिल्लक होतं ते पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. टाकल्यानंतर आता आपण याचं झाकण लावून याला छान मुरून द्यायचं आहे. हे लोणचं तुम्ही पराठ्यासोबत, चपातीसोबत, आमटी भात, वरण भात याच्यासोबत खाऊ शकता. खूप टेस्टी म्हणजे खूप टेस्टी लागतं. तुम्हीही बनवणार ना असं गाजर आणि मिरचीचं असं मस्त टेस्टी लोणचं. ह्याला काही फारसं तेल पण लागत नाही. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.